नमस्कार, मराठी रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत वडापाव. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी बटाट्याची भाजी करणार आहोत. कढईमध्ये मोठे 2 चमचे तेल टाकायचे आहे. तेल छान गरम झाले की अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. अर्धा चमचा जिरं टाकूया. 1 चमचा बारीक केलेला धनिया टाकायचा. 1 चमचा बारीक केलेला धने टाकायचे आहे. 2 चमचे हिरवी मिरची, लसूण अद्रकचा ठेचा टाकायचा आहे. छान असं परतून घ्यायचं आहे. 1 मिनिट परतल्यानंतर पाऊण टीस्पून हळद टाकायची आहे. हळदी छान परतून घ्यायची आहे. त्यानंतर कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकायची आहे बारीक चिरलेली, तीही मसाल्यामध्ये छान परतून घ्यायची आहे. पाऊण टीस्पून हिंग टाकायचा आहे, तोही छान परतून घेऊया. 4 ते 5 उकडलेले बटाटे टाकूया. चवीपुरते मीठ टाकायचे आहे. मिक्स करायचं आहे. चमच्याने असं स्मॅश करत मिक्स करायचं आहे. त्यानंतर स्मॅशरनी स्मॅश करून घेऊया बटाटे. स्मॅश केलेली भाजी पुन्हा मिक्स करूया चमच्याने. बटाटे आधी स्मॅश केले तरी चालते. बटाट्याची भाजी मस्त तयार झाली आहे. भाजी थंड होईपर्यंत बॅटर तयार करूया. 2 कप बेसन पीठ घेतले आहे, बाउलमध्ये टाकूया. थोडीशी हळद टाकायची आहे. चवीपुरते मीठ टाकायचे आहे. अर्धा चमचा ओवा टाकायचा आहे. सर्व पिठामध्ये मिक्स करूया. थोडंसं पाणी टाकूया. मिक्स करून घेऊया. गिठोळ्या मोडत मिक्स करायचं आहे. आवश्यकतेनुसार थोडंसं पाणी टाकूया. पुन्हा एकदा मिक्स करूया. बॅटरला छान फेटून घ्यायचं आहे.
बॅटर छान मिक्स झाला आहे. बटाट्याची भाजी थंडी झाली आहे. छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. मध्यम साईजचे गोळे तयार करायचे आहे. सर्व गोळे तयार झाले आहे. बॅटरमध्ये थोडासा सोडा टाकायचा आहे, 0.75 टीस्पून. बॅटरमध्ये सोडा छान मिक्स करून घ्यायचा आहे. बॅटर आपलं रेडी झालं आहे. बॅटरमध्ये एक वडा सोडूया. चमच्याने अलगद तेलामध्ये सोडायचा आहे. आपण इथे 4 वडे तेलामध्ये सोडून घेतले आहे. छान असे तळून घ्यायचे आहे. वड्यांवर तेल सोडत छान तळून घेऊया. तेल आपल्याला कडकडीत गरम असायला. वड्यांचा कलर गोल्डन यायला सुरुवात झाली आहे, बघू शकता. वडे आपले छान तळून झाले आहे. प्लेटमध्ये काढूया. वडापाव म्हटलं की हिरवी मिरची आलीच. 3 मिरच्या मी उभ्या कापून घेतल्या आहे, त्याही तळून घेऊया. मिरचीला मधोमध काप करायचा आहे, नाहीतर मिरची फुटून डोळ्यावर उडू शकते किंवा तेल उडू शकतं. मिरची ही छान तळून झाली आहे. तयार झाला आहे झटपट असा वडापाव. अवश्य तयार करून बघा. I hope आजचा व्हिडिओ कसा वाटला. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.